राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अशा ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे शेतकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. या व्हिडिओमध्ये पीक विमा, नुकसान भरपाई, कापूस कांदा बाजारभाव सर्व काही बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी, यंदा मान्सून पाच दिवस आधीच होणार केरळमध्ये दाखल. मान्सूनबाबत गुड न्यूज, शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे आता मान्सूनचा पाऊस हा राज्यात देखील आता वेळेआधीच दाखल होण्याचे चिन्हे पाहायला मिळत आहेत. पीएम किसान बरोबरच आता कृषी योजनांच्या लाभासाठी फार्मर I D अनिवार्य. सध्या स्थितीला निर्णय हा राज्यभर लागू करण्यात आलेला आहे. फार्मर I D नक्कीच काढून घ्यावी. महत्त्वाची बातमी आहे, पीक विम्याचे एक हजार चारशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की पीक विमा वाटप सुरू आहे, मात्र आमच्या बँक खात्यात रक्कम कशी आली नाही. मात्र जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या बँक खात्यात बऱ्याच ठिकाणी पैसे आले आहेत. यामध्ये जर विचार केला तर धाराशिव जिल्हा असेल, दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा लातूर आहे, तिसऱ्या क्रमांकाचा नांदेड जिल्हा, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे सरकारने वर्ग केलेले आहेत. अजून बऱ्याच जिल्ह्याबाबत चांगली खुशखबर आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात अजून पीक विम्याची वाटप होणार आहे ती यादी आपण पुढे सांगणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. बालगान तालुक्यामध्ये पीएम किसान योजनेचे एकोणतीस लाभार्थी बोगस. भवाडे गावात ग्रामपंचायत फलकावर लावलेल्या यादीतून माहिती उघड. सध्या स्थितीला बालगण तालुक्यामध्ये सध्या स्थितीला बोगस लाभार्थी आढळल्याचे पाहायला मिळाले. सध्या स्थितीला जालना या ठिकाणी मोठा घोटाळा. शेतकऱ्यांना जी मदत सरकारने दिली ती मदत शेतकऱ्यांपर्यंत न येता दुसऱ्यांनीच ती मदत घेतल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तब्बल पन्नास कोटींचं अनुदान खाल्ल्याचा प्रकार. महत्त्वाची अपडेट, शेतकऱ्यांच्या अनुदान वाटपाची होणार आता चौकशी. सध्या स्थितीला प्रकरण हे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. आता अनुदान वाटपाची चौकशी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला नागपूर या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंधरा रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी चार हजार शंभर रुपयांपर्यंत बाजारभाव पोहोचले. खानदेशामध्ये वादळात केळीसह अन्य पिकांची मोठी हानी. खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान. सोयाबीन दरवाढीचा फायदा आता शेतकऱ्यांना कमी, व्यापाऱ्यांना अधिक होत आहे. शेतकऱ्यांजवळील आता सोयाबीन देखील संपल्याचं चित्र, भाव पुन्हा आता वाढले. हिंगोली बाजार समितीत हळदीचे दर अकरा हजार सहाशे ते चौदा हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत पोहोचलेले आहेत. दरामध्ये झपाट्याने वाढ. राज्यातील शेतकऱ्यांकडे पस्तीस हजार कोटींचे कर्ज आहे थकीत. सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार पस्तीस हजार कोटींचे थकीत कर्ज आहे. महत्त्वाची बातमी, आज पीक विमा जमा झाला. विसा विशाल गावळे या शेतकऱ्यांनी जी आहे ती माहिती दिलेली आहे. त्यांनी कमेंट करून जे आहे ते त्यांची बातमी दिलेली असून त्यांनी सांगितलं आहे की पीक विम्याचे पैसे आमच्या बँक खात्यात जमा झाले.
महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच आता पीक विमा वाटप होणाऱ्या पुढील जिल्ह्यांची तसेच तालुक्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे, आता तुम्हाला ती सांगणार आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आता पुढील या ठिकाणचा तालुका म्हणजे औंढा नागनाथ या ठिकाणी सव्वीस कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. सेनगाव या ठिकाणी अडतीस कोटी रुपये, हिंगोली जिल्ह्यात देखील वाटप आता सुरू करण्यात आलेले आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत, शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला उन्हाळ्यामध्ये देखील सोयाबीन या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर तुम्ही आता सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी नक्कीच पेरू शकता, कारण की सीड गोल्ड हे सोयाबीनचे बियाणे एकदम जे आहे ते चांगले उत्पन्न देणारे बियाणे म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण की जिल्हा जालना तालुका परतूर या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठा विश्वास आहे. भरघोस माल लागतो, तसेच रोगराईला कमी बळी पडणारे सीड गोल्ड ही व्हरायटी. मोठी बातमी आहे, धानाला बोनसचा निर्णय जाहीर, मात्र खात्यावर अजून बोनस आलेच नाही अशी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. सध्या स्थितीला सरकारने निर्णय तर घेतला, मात्र धानाचं बोनस हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अद्याप जमा झालेलं नाहीये. लवकरात लवकर हे बोनस जमा करावं अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत चालली. मोठी बातमी, बीड जिल्ह्यात त्र्याऐंशी हजार दोनशे बावीस महिला झाल्या लखपती दीदी. आता उमेद अभियान बचत गटातील महिला एकापेक्षा जास्त व्यवसाय करू लागलेले आहेत. सध्या स्थिती सावधान, तीन दिवस अवकाळी पावसाची सावट. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अवकाळी पावसाची शक्यताही तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी गारपिटीचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता तीन दिवस अवकाळी पाऊस राहण्याचा एक अंदाज हवामान खात्याने दिलेला असून सतर्कतेचा इशारा देखील हवामान विभागाने दिला. मोठी बातमी आहे आता शेतकऱ्यांसाठी. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप केले जाणार त्या पुढील जिल्ह्यांची नावे आपण पाहणार आहोत. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता व शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवायचं आहे, जेणेकरून सरकारपर्यंत आवाज गेला पाहिजे. सरकार देखील आता कर्जमाफीचा निर्णय कधी घेणार अशी प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. तर आता पीक विमा कुठे मिळणार ते आधी आपण जिल्हे पाहूयात. तर या ठिकाणी लवकरात लवकर जर विचार केला तर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील वाटप केले जाणार आहे. मात्र असं नाही की बीड जिल्हा आता पात्र ठरला आहे म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे एक ते दोन दिवसात येतील. आता यासाठी विलंब लागू शकतो. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या ठिकाणी पैसे वाटप सुरू झाले आहे. महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफीसाठी आता सेनेचा निर्धार, लवकरात लवकर कर्जमाफी करावी यासाठी आता मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन देखील होत चाललेले आहेत. अद्याप तरी कर्जमाफीचा निर्णय झालेला नाहीये. कर्जमाफी होणार तरी कधी असा प्रश्न शेतकऱ्यांकडून सरकारला आता विचारण्यात येत आहे.
महाराष्ट्रावर मान्सून मेहरबान. आता महाराष्ट्रामध्ये कामापेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. म्हणजे आता शंभर टक्क्यांहून अधिक पावसाचा अंदाज मान्सूनचा राहणार आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा. देशी गाईच्या दिवसाला खर्च शंभर रुपये, पालन पोषणासाठी अवघे पन्नास रुपये, शासनाकडून मिळणारे अनुदान तोडके. वाढत्या महागाईचा गोशाळा संचालकांना बसतोय मोठ्या प्रमाणात फटका. एकंदरीत विचार. शेतकरी मित्रांसाठी आली खुशखबर, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले. होय, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएम किसान योजनेचे पैसे येत असतात. तर यामध्ये जर विचार केला तर एकोणसत्तर हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता आता वाटप केलेला आहे. यामध्ये गोंदिया जिल्हा आता पात्र ठरलेला असून या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आलेले आहेत. पीक विमा कधी मिळणार पुढे अपडेट देणार आहोत. शेतकरी अनुदानाचा मोठा घोळ. सध्या स्थितीला जालना या ठिकाणी शेतकरी अनुदानाचा मोठा घोळ झालेला आहे. आता शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जे काही पैसे येणार होते ते शेतकऱ्यांपर्यंत न येता बोगस जणांकडे आता हे पैसे गेल्याचा प्रकार जालना जिल्ह्यामध्ये हा उघडकीस आलेला आहे. सर्वाधिक प्रकार हा घनसावंगी तालुक्यामध्ये पाहायला मिळाला. मोठी बातमी आहे, राज्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानीपोटी आता सध्या स्थितीला विविध ट्रिगमधून नुकसान भरपाई मंजूर झाली. स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा. बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. यात धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यादेवीनगर, सांगली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैशाची वाटप हे आता सुरू झालेले आहे. काही ठिकाणी मदत देखील जमा झालेली आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. ही माहिती आता सरकारकडून देखील आलेली असून सरकारने दिलेल्या माहितीनुसार या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वर्ग करण्यात आल्याचं माहिती. कृषी क्षेत्र उत्पादनामध्ये पाच टक्के वाढ. सध्या स्थितीला जर विचार केला तर कृषी क्षेत्र उत्पादनामध्ये आता पाच टक्क्यांनी वाढ झालेली आहे. राष्ट्रीय उत्पादनात आजही अग्रेसर, पशुधनाचेही योगदान, शेतकऱ्यांचे उत्पन्न मात्र कमी. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे उत्पन्न कमी आहे, मात्र कृषी क्षेत्र उत्पादनामध्ये सध्या स्थितीला दोन नाही तर पाच टक्क्यापर्यंत वाढ झालेली आहे. यामुळे आता काही शेतकऱ्यांना तरी चांगला दिलासा मिळू शकतो. महत्त्वाची बातमी, सर्वांनाच बसतोय वाढत्या तापमानाचा फटका. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मे मध्ये देखील तापमान आणखी वाढण्याचा अंदाज, मात्र या वर्षीचा पावसाळा चांगला राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो काळजी करू नका. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाळा पाहायला मिळणार. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आता पाहिलेली आहे. आता शेवटची अपडेट पीक विम्यासंदर्भात एक खुशखबर देखील पाहायला मिळत आहे. पुढील जिल्ह्यांची नावे आपण पाहणार आहोत. एकंदरीत जर विचार केला तर आता पैसे वाटपास मंजुरी मिळालेली असून बहुतांशी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आल्याचं शेतकऱ्यांनी कमेंट करून देखील सांगितलेलं आहे. आता सध्या स्थितीला यवतमाळ जिल्हा, दुसऱ्या क्रमांकाचा नांदेड जिल्हा, तिसऱ्या क्रमांकाचा परभणी जिल्हा, चौथ्या क्रमांकाचा हिंगोली जिल्हा आणि आता जर पाहायला गेलं तर त्या पुढील जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्यासाठी आता जी आहे ती अनु अधिसूचना काढण्यात आलेली आहेत. आता पैसे वाटप देखील सुरू झालेले, शेतकऱ्यांना चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, वर्ष अखेरीस सोने एक पॉईंट तीस लाखांवर जाणार. ट्रेड वॉर चिघळल्यास सोने आणखीन वधारण्याचे गोल्डमन सॅक्सचा अंदाज. सध्या स्थितीला सोन्याच्या दरात वाढ होण्याची देखील अंदाजे शक्यता. सध्या स्थितीला कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी तुरीचे बाजारभाव सात हजार एकशे शहाऐंशी रुपयांपर्यंत आहेत. सरासरी दर सात हजार चौसष्ट तर कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये आहे. आवक दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव क्विंटलपर्यंत. महत्त्वाची बातमी राज्यातील आता लाडक्या बहिणींसाठी तसेच लाडक्या शेतकऱ्यांसाठी आता नमो शेतकरी सन्मान निधी मिळत असल्याने लाडकी बहिणीच्या हप्त्यात कपात करण्यात आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींना आता एक हजार पाचशे रुपये मिळत होते त्यांना पाचशे रुपये सरकार देणार आहे. म्हणजे आता लाडकी बहीण योजनेला आता सरकारकडून नमो पी एम किसानचे एक हजार व लाडकी बहीण योजनेचे पाचशे एक हजार पाचशे रुपये महिना. शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी, गारांसह पावसाचा आठवडाभरानंतर पुन्हा एकदा तडाखा. जमेल तेवढी द्राक्षे काढून घेण्यासाठी तारांबळ. आता जर पाहायला गेलं तर अचानकपणे आलेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फिरले असा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट. जिवंत सातबारा मोहिमेत जिल्ह्यात दोन हजार आठशे अकरा अर्ज, वारस फेराफेरीमध्ये दोन हजार नव्याण्णव प्रकरणे, एक हजार पाचशे अठ्ठावीस मंजूर तर तीनशे अठ्ठ्याहत्तर नामंजूर हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला हे अभियान मोठ्या प्रमाणात सुरू. गाव पाझर तलाव कोरडे ठाक, सेलू तालुक्यातील चित्र पाणवठे आटले. सध्या स्थितीला टंचाईची देखील भीती, जनावरांच्या पाण्याचाही प्रश्न ऐरणीवर पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाई पाहायला मिळत असल्याचं चित्र राज्यातील बहुतांश ठिकाणी दिसते. मोठी बातमी आपण पाहिलेली आहे. पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार, पीएम किसानचे पैसे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत ते देखील आपण पाहिलेलं आहे. अशाच रोजची रोज महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळतील. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये कळवा, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील नक्कीच सांगू शकता. धन्यवाद.